नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. वाढीव पेन्शनचा लाभ कधीपासून मिळणार आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं का नाही? सांगितलं होतं. ऑक्टोबरपासून दोन हजार ऑक्टोबर पंचवीसपासून आपल्याला वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे हे सांगितलं होतं. त्याच्यासाठी कोणती कागदपत्र द्यायची आहेत, नाही द्यायचे आहेत, कोणाला द्यायचं आहे, कोणी कागदपत्र द्यायचं नाही आहे, हे सगळं सांगितलं होतं. तरी पण समजलं नाही, तरी पण शंका मनामध्ये कशी काय राहू शकते? आणि एकीकडे म्हणता की तू खूप मोठे व्हिडिओ बनवतोस, थोडे छोटे व्हिडिओ बनवत जा, थोडे छोटे व्हिडिओ बनवत जा, छोटे व्हिडिओ. आता मोठे व्हिडिओ बनवून देखील तुम्हाला जर समजत न म्हणजे काही दिव्यांग मित्रमैत्रिणींना समजत नाही आहे, म्हणून मी दोन दोन तीन दोन दोन वेळा एकाच व्हिडिओमध्ये दोन दोन वेळा तीच माहिती देण्याचा प्रयत्न करतोय आणि मोठे व्हिडिओ त्याच कारणास्तव बनवण्याचा प्रयत्न करतोय किंवा बनतोय माझा तो व्हिडिओ. मला काय म्हणजे मोठे व्हिडिओ बनवल्यानंतरच म्हणजे समजतं बाकीच्यांना किंवा मला मोठे वे छोटे व्हिडिओ बनवता येतच नाही आहेत असं नाही आहे, पण समजत नाही किंवा समजावं, समजत नाही म्हणण्यापेक्षा सगळ्यांना सगळ्या गोष्टी समजाव्या किंवा एकाच व्हिडिओमधून किंवा एकाच गोष्टीतून सगळ्या गोष्टी समजाव्यात म्हणून मी मोठे व्हिडिओ बनवतो. नाहीतर बाकीच्यांच्यासारखं म्हणजे बाकीचे जे काही फेक यूट्यूबर्स आहेत किंवा फेक यूट्यूबर्स म्हणता येणार नाही, फेक जे काही डॉक्युमेंट्स सांगतात, फेक व्हिडिओज बनवतात, ते कसे दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत जवळपास पाच सहा पाच सहा व्हिडिओ त्यांचे यूट्यूबला पडत असतात. त्यांच्यासारखे आपल्याला करायचं नाही आहे, कारण तुम्ही सर माझ्याच माहितीसाठी किंवा माझे कधी व्हिडिओज येतील, सकाळी येईल का, दुपारी येईल का, संध्याकाळी येईल का, असं वाट जर बघत बसला तर मग ते नुकसान माझं नाही आहे, नुकसान तुमचं आहे. कारण का माझं माझी वाट बघत बसून किंवा माझे व्हिडिओ आल्यानंतरच तुम्ही तयारी करायला लागणार. त्याच्यामुळे मी एक टायमिंग ठरवलं आहे, एक दिवस आडाला आपण एक व्हिडिओ टाकतो, कधी इमर्जन्सी असेल तर लागोपाठ दोन व्हिडिओ टाकतो, म्हणजे आज एक व्हिडिओ उद्या एक व्हिडिओ, पण एकाच दिवशी आपण दोन व्हिडिओ टाकत नाही. याच्यात तर गोष्ट क्लिअर असेल तुम्हाला, तुम्हाला सवय पण झाली असेल की एक दिवस येतो व्हिडिओ याचा, एक दिवस येत नाही, दुसऱ्या दिवशी व्हिडिओ येतो त्याचा म्हणजे माझा. तर आणि आपला संध्याकाळीच म्हणजे सात नंतरच सात ते नऊ या दरम्यानमध्येच आपला व्हिडिओ येतो यूट्यूबवरती. तर आपण बाकीच्यांसारखं करत नाही, मला दुसऱ्यांना दोष द्यायचा नाही, त्यांनी काय करावं हे त्यांचा स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य त्यांना आहे, पण आपल्याला एकाच व्हिडिओमधून किंवा उगाच जास्ती वेळ दिला नसला गेला पाहिजे म्हणजे टाइमपाससाठी, तर एकाच व्हिडिओमधून आपण जास्तीत जास्त गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करतोय, तरीही तुम्हाला समजत नाही आहेत. आणि दुसरीकडे पण म्हणताय तुम्ही, दुसरीकडे काही जण म्हणतायत, सगळेच म्हणत नाही आहेत, काही जण म्हणतात की छोटे व्हिडिओ बनव, तर छोटे व्हिडिओ बनवणं मला शक्य आहे, पण तुम्हाला समजणं शक्य नाही आहे, त्याच्यामुळे मी ते व्हिडिओज बनवत नाही छोटे.
तर आता विषयाकडे वळूया. कोण डॉक पेन्शन कधीपासून येणार आहे ते तरी कळालं. पाच म्हणजे सॉरी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून येणार आहे पेन्शन आपली. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पेन्शन आपली यायला चालू होणार आहे. पाच तारखेपर्यंत आपली पेन्शन जमा होईल आपल्या खात्यावरती. दसऱ्याच्या आधी अपेक्षा होती, दसऱ्याच्या आधी जमा व्हावी अशी अपेक्षा आहे. दसरा दोन तारखेला आहे, दोन तारखेच्या आधी पेन्शन आपल्या खात्यावरती आली पाहिजे, म्हणजे दसरा तरी चांगला जाईल असा एक अंदाज, म्हणजे सरकारला विनंती. दुसरी गोष्ट, डॉक्युमेंट्स काय जमा करायचे आहेत म्हणजे वाढीव पेन्शनसाठी, तर असं कोणतंही नियम नाही आहे किंवा असे कोणतंही अट आलेली नाही आहे किंवा असा कोणताही जी आर परिपत्रक निघालेला नाही आहे की जो सांगेल की वाढीव पेन्शनचा जर लाभ हवा असेल दिव्यांगांना, फक्त दिव्यांगांना जे वाढीव पेन्शनचा लाभ हवा आहे त्यांनी ही कागदपत्र जमा करायची आहेत म्हणून असं कोणतंही कागदपत्र जमा करायचे नाही आहेत. ज्यांची डी बी टी झालेली आहे, ज्यांची ही के वाय सी झालेली आहे, ज्यांचं वेळेवरती पेन्शन आलेली आहे, सप्टेंबरची असेल ऑगस्टची असेल, पेन्शन ज्यांची वेळेवरती म्हणून वेळेवरती त्या दोन महिन्याची आलेलीच नाही आहे, पण पेन्शन ज्यांची खात्यावरती आलेली आहे त्यांना कोणतीच कागदपत्र जमा करायची नाही आहेत. पण पण ज्यांची पेन्शन थकलेली आहे, ज्यांची पेन्शन थकलेली आहे, लक्षात घ्या, तुमची पेन्शन जर जानेवारीपासून किंवा कोणत्याही महिन्यापासून जर पेन्शन तुमची थकली असेल, जानेवारी असेल, February, March, April, May, June, July, August, September किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कोणत्याही महिन्यामध्ये पेन्शन थकली असेल, दोन हजार चोवीसचं बोलतोय मी आणि आता दोन हजार पंचवीसचं, तुमची जर पेन्शन थकली असेल, तुमची पेन्शन आली नसेल तर तुम्ही एक काम करायचं आहे, एक अर्ज लिहायचा आहे. अर्ज कोणाच्या नावाचा लिहायचा आहे तर तहसीलदारांच्या नावाचा अर्ज लिहायचा आपल्याला. तहसीलदारांच्या नावाचा अर्ज लिहायचा आहे, तहसीलदार कार्यालय म्हणून लिहायचं, प्रति तहसीलदार, जे नाव माहीत असेल तर नाही तर विषय थक थकीत पेन्शन मिळण्याबाबत विषय लिहायचा. खाली लिहायचं की मी संजय गांधी निराधार किंवा दिव्यांग पेन्शनचा लाभार्थी असून मला या दिवसा या वेळेपासून पेन्शन चालू आहे, चालू पेन्शनचं तुमच्याकडे परिपत्रक असेल तर ते लिहायचं. त्याच्या खाली मुद्दा टाकायचा की माझी पेन्शन या महिन्यापासून ते या महिन्यापासून आलेलं नाही आहे, तर त्याचं काय झालेलं आहे हे मला कळावं. हे व्यवस्थित त्या चार ओळीमध्ये लिहायचं. चार ओळीमध्ये विषय आपला समजला पाहिजे तहसीलदारांना किंवा संबंधित अधिकाऱ्यांना. कारण काय होतं, आपल्याला निबंध लिहायचं नाही आहे तिथं, किंवा कुठल्या आपल्या मित्राला मैत्रिणीला पत्र लिहायचं नाही, जे मोठं मोठाला दोन चार पानाचं करून लिहायचं असं करायचं नाही आहे. चार ओळीमध्येच जे काही विषय आहे तो आपला तो समजला पाहिजे.
खाली आपलं हे करायचं, त्याच्या पाठीमागं तुमचं मंजुरी पत्र असेल मंजुरी पत्र द्या, तुमच्या बँक पासबुकचं झेरॉक्स एक जोडा त्याला, Aadhaar card U D I D card जोडा आणि ते जाऊन तिथं जमा करा. हे डॉक्युमेंट्स जमा करायला का मी सांगितलेत, कुणाला सांगितले, ज्यांची पेन्शन थकलेली आहे त्यांना सांगतोय मी. अर्ज का, तर आपली पेन्शन कधीपासून थकली आहे ते त्यांना समजेल. आणि त्या थकलेल्या पेन्शनपासून तुमचं जर बँक स्टेटमेंट असेल तुमच्याकडे, बँक स्टेटमेंट काढून घ्या किंवा बँक पासबुक भरून घ्या आणि त्याचं झेरॉक्स जोडा त्याला. जिथून तटलेली आहे आणि जिथेपर्यंत आलेली आहे पेन्शन तिथून ते त्याची ताकरी तारीख असते त्या पासबुकवरती, तर ते तिथं लिहून घ्या, म्हणजे ते प्रिंट असते तर त्याची झेरॉक्स काढा आणि ते पण जोडा. कारण काय होतंय की प्रूफ भेटला त्यांना, प्रूफ भेटला की तिथं कारवाई करायला योग्य पडतं, लक्षात घ्या. आणि अर्ज जमा करत असताना त्यांच्याकडून एक पोच घ्या, कारण त्याच्यावरती कारवाई काय झाली हेही तुम्हाला समजेल. तर या गोष्टी आहेत. आणि कुणाची पेन्शन थकलेली नाही आहे त्यांना कोणतेच डॉक्युमेंट जमा करायची नाही, गरज नाही आहे. किंवा कोणाची थकलेली सुद्धा म्हणजे थकलेली आहे पण ऑगस्ट सप्टेंबर जुलै ऑगस्ट सप्टेंबर ही आलेली आहे पेन्शन, तर त्यांनी सुद्धा करायची नाही आहे. वाढीव पेन्शनसाठी कोणीच डॉक्युमेंट जमा करायचे नाही आहेत. वाढीव पेन्शनसाठी कोणीच परत अर्ज करायचं नाही आहे. वाढीव पेन्शनसाठी कोणीच परत आहेच दाखला द्यायचा नाही आहे. वाढीव पेन्शनसाठी कोणीच उत्पन्नाचा दाखला द्यायचा नाही आहे, द्यायचा नाही कोणीच, कोणीच थकीत पण नाही आणि ज्यांचे रेग्युलर पेन्शन चालू आहे त्यांनी पण नाही, कोणीच द्यायचं नाही आहे. आणि व्हिडिओ हाही मोठा होईल मला माहिती आहे, कारण पहिलाच विषय मी तो क्लिअर केलेला आहे की का गैरसमज होतोय आणि कोणाला मोठे व्हिडिओ लागतात कोणाला छोटे व्हिडिओ लागतात याच्या बाबतीत मी तो विषय घेतला होता त्याच्यामुळे. आणि काय चुकीचं वाटत असेल काय बरोबर वाटत असेल सगळं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. पेन्शन आपली ऑक्टोबरपासून येणार आहे. मागच्या दोन म्हणजे जेव्हापासून घोषणा झाली आहे तेव्हापासूनची वाढीव पेन्शन मिळणार आहे का आपल्याला, तर नाही आहे. म्हणजे जुलैला घोषणा झाली तर ऑगस्ट जुलै ऑगस्ट सप्टेंबर या तीन महिन्याची एक एक हजार रुपये आपली जी बाकी राहते तर ती येणार नाही आहे, ती लक्षात घ्या. ती त्यावेळची दीड हजार रुपये होती, आत्ता खरा जी आर निघालेला आहे. त्यावेळेला तोंडी घोषणा झाली होती, जुलै महिन्यामध्ये तोंडी घोषणा झाली होती आणि ऑगस्टमध्ये गेला तो महिना, जुलैमध्ये घोषणा झाली, ऑगस्ट महिना गेला, सप्टेंबरमध्ये लेखी निघालेला आहे त्याचं, लेखी म्हणजे जी आर निघालेला सप्टेंबरमध्ये, तीन सप्टेंबरला पहिला जी आर निघाला, नंतर दुसरा जी आर पाच पंधरा सप्टेंबरला निघाला. त्याच्यामुळे खरी तारीख आपली वाढीव पेन्शनची खरी तारीख ही म्हणजे पेन्शन वाढीवचा निर्णय खरा हा पंधरा सप्टेंबरला झाला आहे असं समजलं जाऊ शकतं किंवा तीन सप्टेंबरला झाला आहे. त्याच्यामुळे आपल्याला मागील थकीत पेन्शन जी काही मागील एक एक हजार रुपये तुम्ही म्हणताय तर ती पण येणार नाही आहे, कारण ते त्याच्या कागदोपत्री झालेली नव्हती घोषणा. ती कागदोपत्री कधी घोषणा झाली आहे? कागदोपत्री पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला घोषणा झाली आहे, त्याच्यामुळे मागची येणार नाही. कोणीही कागदपत्र जमा करायचे नाहीत, कागदपत्र जमा करायची काही गरज नाही. ई के वाय सी करून घ्या, यू डी I D कार्डची असेल, डी बी टीची असेल, तुमचं बँकेची ई के वाय सी करून घ्या, तुमची पेन्शन व्यवस्थित यायला सुरू होईल. त्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या आहेत. तरीसुद्धा काय अडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, मला फोन करून विचारा, फोन करून सुद्धा विचारू शकता.
आणि व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी चुकीच्या वाटल्या असतील, काही मुद्दे माझ्या चुकीचे वाटले असतील तर तुमचा एक लहान मित्र म्हणून मला क्षमा कराल अशा अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.